काही वरिष्ठ वर्गांकडून किंवा काही तकलीफ होती, त्याला असं वाटलं की आपल्याकडे असावं की बाबा एखादा रागिष्ट व्यक्ती असेल तो आपल्यावर येत नाही, ती आपल्या जवळ असेल बाळगली तर तो आपल्यापर्यंत येत नाही. तसं आपल्या पूर्वजांना माहित होतं, पण आता काय हे ज्ञान आहे हे थोडं थोडं लोप पावलंय, कुठे काही कॉर्नर होत चाललंय. हे पुन्हा परत या माध्यमाने या अशा कुठल्या माध्यमातून आपल्या समोर पुन्हा येऊ पाहतंय, त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
तर त्याचा तुम्ही त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे.
मी
नमस्कार साहेब, आपल्याकडे आता ही पांढऱ्याची काठी उपलब्ध झालेली आहे. पांढरी वनस्पती आहे, तुम्हाला माहितीच असेल की हे संरक्षणासाठी असते, तर तुम्ही पण घेतलेली आहे, तुमचा अनुभव काय सांगाल याच्याबद्दल?
ही जी काठी आहे मी इथून दोन तीन पीस घेऊन गेलो.
बरोबर बरोबर बरोबर
आता माझ्याकडे 2 आहेत आणि तिसरा पीस होता तो मी माझ्या मित्राच्या नातेवाईकाला दिले.
बरोबर
त्यांना जेव्हा मी हे सांगितलं त्यांनी त्वरित घेतलं. त्याला कुठले तरी म्हणजे केल्या कर्तव्य कामामध्ये त्याला काही वरिष्ठ वर्गांकडून किंवा काही तकलीफ होती, त्याला असं वाटलं की आपल्याकडे असावं की बाबा एखादा रागिष्ट व्यक्ती असेल तो आपल्यावर येत नाही, ती आपल्या जवळ असेल बाळगली तर तो आपल्यापर्यंत येत नाही.
बरोबर बरोबर.
तसंच काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की बाबा घराच्या दर्शनीय ठिकाणी दरवाजाला खिळ्याला होल नाही पाडायचं, त्याला त्याच्या आकार साईडने खिळ्याला असं अडकवून ठेवायचे, हा अडकवून ठेवायचं जेणेकरून आपल्याला बाधा होणार नाही.
हा, म्हणजे असं हे किचन सारखा पण बनवू शकता हे आपण, किंवा लाल कपड्यात. बरोबर
काही लोकांना आता कोकणामध्ये काही म्हणतात की पांढरी गाव पांढरी देव गावदेवीचं, तर तसं काही नाही, एक वनस्पती आहे.
बरोबर
वनस्पती जे त्याच्यापासून म्हणजे हिंस्र जनावरांपासून वगैरे किंवा विषारी पूर्वीचे ऋषीमुनी आहेत ते ह्या काठीचं कुंपण स्वतःभोवती ठेवायचे जेव्हा तप करायचे, जेणेकरून आपल्या अवतीभोवती कुठला हिंस्र जनावर किंवा विषारी जनावर आपल्या अवतीभोवती येऊ नये यासाठी ते एक बाळगायचे.
बरोबर बरोबर.
हे आपल्या पूर्वजांना माहित होतं, पण आता काय हे ज्ञान आहे हे थोडं थोडं लोप पावलंय, कुठे काही कॉर्नर होत चाललंय. हे पुन्हा परत या माध्यमाने या अशा कुठल्या माध्यमातून आपल्या समोर पुन्हा येऊ पाहतंय, त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
तर त्याचा तुम्ही त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे.
मी घेतलेला आहे, मला थोडा त्याचा थोडा इफेक्ट म्हणजे जे पूर्वी वाटायचं की बाबा हे होईल की नाही किंवा काय परिणामांची अशी हे वाटायची चिंता वाटायची, ती वाटत नाही. म्हणजे जे काय आहे बेधडक करायची हे होते. समोरून आपल्याला एखाद्याची भीती वाटते, ती भीती आपण बाळगली केली तर ती आपल्याला ती अनुभव होतो येतो त्याचा, की आपण सारखं लक्ष तिथे देतो.
बरोबर बरोबर.
पण अशा काही एखादी गोष्ट आहे ती आपल्याला मॅनिफेस्टो आपण त्याशी झालो तर ती आपण सगळी चिंता त्याच्यावर सोडून देतो आणि आपलं काम निर्लोभ करायला आपण उद्दीपित होतो.
हो, ओके. म्हणजे ही पांढऱ्याची काठी आता गुरुकृपामध्ये आली आहे, कोणाला हवी असेल तर नक्कीच संपर्क करा gurukrupa बरोबर. धन्यवाद.